शिष्यवृत्तीचे अर्ज भरण्यास 15 जूनपर्यंत मुदतवाढ. समाज कल्याण विभाग सहाय्यक आयुक्त मंगला मुन यांची माहिती. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत अनुसूचित जाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी भारत सरकार मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, मॅट्रिकोत्तर शिक्षण फी, परीक्षा फी प्रदाने, राजर्षी छत्रपती शाहू महाराज गुणवत्ता शिष्यवृत्ती, व्यवसाय प्रशिक्षण शुल्क प्रतिपूर्ती योजना, विद्यावेतन आदींसाठी महाडीबीटी पोर्टलद्वारे अर्ज स्वीकारण्यात येत आहेत. त्यासाठी दिनांक 15 जूनपर्यंत मुदत देण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापही अर्ज भरले नसतील त्यांनी mahadbt.maharashtra.gov.in वर भरून घ्यावे. तसेच महाविद्यालयांच्या प्राचार्यांनाही विद्यार्थ्यांचे अर्ज मुदतीत भरले जातील याची दक्षता घ्यावी. विद्यार्थी शैक्षणिक शिष्यवृत्तीच्या लाभापासून वंचित राहता कामा नये. तसे झाल्यास ती जबाबदारी महाविद्यालयाची असेल, असे समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त मंगला मुन यांनी 7 जून रोजी दुपारी 5 वाजून 30 मिनिटांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे आवाहन केले आहे.